नरखेड येथील श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्रह्मचर्य वैराग्यमूर्ती परमपूज्य गुरु अमृत महाराज कहाळे नरखेडकर यांचा पुण्यतिथी महोत्सव सोहळ्यानिमित्त भव्य सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या निमित्त गोपालकाल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण श्री भीमराव कोठे महाराज हिंगणाच्या उपस्थितीत संपन्न झाले. जय हरी विठ्ठल या नामाचे नामस्मरण करीत सर्व परिसर हा भक्तिमय झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सप्ताह सोहळा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने संपन्न झाला. तसेच मोठ्या संख्येने वारकरी पंथ, भाविक भक्त या सोहळ्यामध्ये उपस्थित होते. तसेच गोपाल काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले. पाहूया हरिभक्तपरायण कोठे महाराज यांचा हा हरिकीर्तन सोहळा.
कीर्तन आहे. या कीर्तनाकरता मी जे गवळण घेतली आहे, जगद्वंद्य जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या गवळणी प्रकरणामध्ये चार चरणाची गवळण आहे. संप्रदायाप्रमाणे कीर्तनाला सुरुवात करण्याच्या आधी भगवंताला नमस्कार करावा, साधू संतांना नमस्कार करावा, आपल्या गुरुदेवांना नमस्कार करावा. टाळकरी मंडळी, मृदंग वादक, ऐकण्याकरता आलेली सर्व पुरुष मंडळी, तुम्हा सगळ्यांना नमस्कार. मावल्यांना सुद्धा नमस्कार. इकडच्या इकडच्या सगळ्यांना नमस्कार. कोणताही उत्सव असो, किती दिवसाचा असो, देवाची जयंती असो किंवा साधू संतांची पुण्यतिथी असो, तो उत्सव सात दिवसाचा असो किंवा पंधरा दिवसाचा असो किंवा एकवीस दिवसाचा असो किंवा एका दिवसाचा असो, जोपर्यंत गोपाल काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत त्या कार्याची समाप्ती नाही. बरे, हा समारोपाचा आहे कीर्तन आहे. आणि या कीर्तनाकरता आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी काला घेण्याकरता आले. काला खाण्याकरता सगळे झाले, पण आल्याबरोबर काला मिळत नाही. त्याच्याकरता भगवंताचं चिंतन दोन तास पर्यंत ऐकावं लागते. बरं, आल्या आजी काव तू
आजी का हो तू दिसती दुचिंती. आजी.